शहादा तालुक्यातील वडाळी येथे भटक्या कुत्र्यांचा हौदोस वाढला असून पिसाळलेल्या कुत्र्याने 10 ते 12 जणांना चावा घेतला आहे. यामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून मोकाट कुत्रे गावात धुमाकूळ घालत आहेत. लावण्या गणेश माळी ही 4 वर्षीय बालिका अंगणात खेळत असताना पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेत तिला गंभीर दुखापत केली आहे. या बालिकेला वडाळी प्राथमिक केंद्रात उपचाराच्या पुरेशा सुविधा उपलब्ध नसल्याने शहादा येथे खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्या बालिकेची प्रकृती स्थिर आहे. गावात काही दिवसांपासून मोकाट कुत्र्यांची संख्या दिवसागणिक वाढत असून रात्रीच्या सुमारास अंधारात ही कुत्री विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला व लहान बालकांना लक्ष्य करत आहे. आतापर्यंत या पिसाळलेल्या कुत्र्यांनी वाल्मिक गोसावी, सुशीला बाविस्कर, विजय साळवे, प्रतीक पवार, सुशांत माळी तसेच कोठली येथील रमेश पाटील यांच्यावर हल्ला करत चावा घेतला आहे. पिसाळलेल्या व भटक्या कुत्र्यांचा हौदोस वाढत असल्याने गावातील तरुण हातात काठी घेत रात्र रात्र जागरण करून पहारा देत आहेत. या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत प्रशासनाकडे केली आहे. Shri news सुनील माळी, शहादा.
मी अभय गोसावी, उपसरपंच, ग्रामपंचायत वडाळी, तालुका शहादा. काल परवापासून आमच्या गावामध्ये मोकाट कुत्र्यांमुळे गावातील नागरिकांना 10 ते 12 नागरिकांना त्या मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्यामुळे बरेच जण जखमी आहेत. त्यात एक लहान 8-9 वर्षाची बालिका आहे, ती थोडी गंभीर आहे. तर मी असं ऐकून आहे की शहादा नगरपालिका किंवा शिरपूर नगरपालिका हे रात्री बेरात्री येऊन ते गाडीमध्ये ते कुत्रे, भटके कुत्रे भरून आणतात आणि आमच्या परिसरामध्ये सोडतात, असं मी ऐकून आहे. तर हे या नगरपालिकांचं योग्य म्हणजे काम नाहीये. याच्यामुळे आमच्या गावातील नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. जर यदा कदाचित रात्री बेरात्री असे कुत्रे सोडून जाताना जर आढळून आल्यास आमच्या नागरिकांना आणि उद्या उठून अवचित प्रकार घडू नये या संदर्भात मी शासनास विनंती करतो की उद्या उठून काही प्रकार घडला, मारामारी भानगडी वगैरे झाल्या कुत्रे सोडताना नागरिकांच्या वतीने, त्याला जबाबदार कोण राहील, असं सगळ्यांकडे असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यानंतर आमच्या PHCच्या याच्यामध्ये रेबीजचे इंजेक्शन आता सध्याच्याला अवेलेबल आहेत आणि ते आम्ही सगळ्या ज्यांना ज्यांना म्हणजे कुत्रे चावले आहेत त्यांना सगळ्यांना आम्ही ते इंजेक्शन देऊन त्यांचं सध्या हे केलं आहे. परंतु या ठिकाणी आम्ही दोघं नगरपालिकांना पाठपुरावा करून त्या ठिकाणी त्यांना आम्ही तसे पत्र पाठवणार आहोत आणि शासनाकडे पण पुन्हा पाठपुरावा करून हे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त कसा केला जाईल या संदर्भात आम्ही माहिती घेऊन त्या विभागाला आम्ही पुन्हा तसे पत्रव्यवहार करून या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्यानंतर स्थानिक लेवलला ग्रामपंचायतीच्या वतीने जे काही उपाययोजना करता येईल या मोकाट कुत्र्यांचा, जेणेकरून पुढे अजून जास्तचा प्रकार घडू नये, त्या सुद्धा त्या वतीने मी ग्रामपंचायतीच्या वतीने मी सर्व प्रयत्न करू. धन्यवाद.